नमस्कार. सगळीकडे कसं अगदी छान वातावरण आहे नाही? नवरात्र, नवरात्रीतील 9 दिवसात देवींच्या 9 रूपांचं पूजन केलं जातं. आजची आपली 6वी माळ. आजचा रंग आहे लाल. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. देवीला लाल रंगाची ओढणी अर्पण करणं म्हणजे शुभ मानलं जातं. हाच लाल रंग भक्तांमध्ये चैतन्य आणि शक्ती भरतो. तर आजच्या आपल्या नवदुर्गा आहेत सौ हर्षला जयप्रकाश म्हात्रे. ह्या भारतीय जनता पार्टी OBC मोर्चा ठाणे शहर जिल्हा सचिवपदी कार्यरत आहेत. ह्या राजकारणात असल्या तरी त्या एक उत्तम समाजसेविका आहेत. त्या एक कवयित्री आणि गायिका सुद्धा आहेत. चला तर मग रसिका हो, आपण भेटूया सौ हर्षला जयप्रकाश म्हात्रे यांना.
नमस्कार. सर्वप्रथम माझ्याकडून सर्व रसिक प्रेक्षकांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ताई, तुम्ही तुमची थोडक्यात माहिती आणि तुमच्या कामाचं स्वरूप आम्हाला सांगा.
मी सौ हर्षला जयप्रकाश म्हात्रे, भंडाराई ठाणे. मी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या म्हणजे भाजपा OBC मोर्चा या कमिटीवर सचिवपदी ठाणे शहर जिल्ह्यावर कार्यरत आहे आणि मी शेषवंशी क्षत्रिय भंडारी समाज ठाणे या कमिटीवर सहसेक्रेटरी म्हणून काम पाहते.
हर्षलाताई, तुम्ही ह्या क्षेत्रात कसे आलात हे आम्हा प्रेक्षकांना जाणायला नक्कीच आवडेल.
मला लहानपणापासूनच समाजसेवा या विषयाची खूप आवड होती आणि माझे लग्न झाल्यानंतर मला माझ्या कुटुंबाची मोठी मोलाची साथ मिळाली. तसेच माझे दीर श्री दीपक म्हात्रे हे राजकारण आणि समाजकारणात खूप सक्रिय आहेत आणि त्यांच्याच सहकार्याने मी इथपर्यंत येऊन पोहोचले.
हर्षलाताई, महिला म्हणून तुम्हाला ह्या क्षेत्रात काही अडचणींना सामोरं जावं लागलं का, किंवा मग त्यात तुम्हाला कुटुंबाची साथ कशी लाभली?
नाही, तशी विशेष अशी महिला म्हणून मला अडचण आलेली नाही, कारण ह्या क्षेत्रामध्ये आल्यानंतर मला जी माझ्या कुटुंबाचीच, माझ्या परिवाराचीच मला मोठी मोलाची साथ आहे आणि त्यामुळे तशी विशेष अशी काही अडचण भासली नाही.
हर्षलाताई, आपल्या महिला वर्गाला तुम्ही काय सल्ला द्याल?
आता सद्यस्थितीमध्ये आपण बातम्या पाहतो, ऐकतो, तर त्यामध्ये विविध ठिकाणी काही काही बऱ्या वाईट घटना घडत आहेत. तर त्यासाठी महिलांनी स्वसंरक्षणासाठी स्वतः सक्षम बनलं पाहिजे आणि शासनाकडून ज्या काही योजना आहेत की महिला सशक्तीकरण, महिला सक्षमीकरण, त्याचा लाभ घ्या आणि स्वतःच्या पायावर उभं राहणं ही आजच्या काळाची खरी गरज आहे.
ताई, तुमचं प्रेरणास्थान कोण आहे?
माझं प्रेरणास्थान आहे माझी आई. तिने आम्हा भावंडावर खूप काही चांगले संस्कार करून आम्हाला इथपर्यंत येण्याचं मला तिच्यामुळेच आज हे बळ मिळालेलं आहे. आणि आज ती या जगात नाही आहे, असती तर तिला आज मी इथवर आलेले पाहून खूप आनंद झाला असता.
हर्षला ताई, आईच्या आठवणीने तुम्हाला गैवरून आलं, आम्ही समजू शकतो. पण आईच्या ह्याच आठवणी आणि नवरात्रात नवदेवीला स्मरून तुमच्या मुखातून चार ओळी ऐकायला आम्हा रसिक प्रेक्षकांना नक्कीच आवडेल.
माय भवानी तुझे लेकरू, कुशीत तुझी येई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. तू विश्वाची रचिली माया, तू शीतल छायेची काया, तू विश्वाची रचिली माया, तू शीतल छायेची काया, तुझ्या दयेचा ओघा खंडित, दुरित तयाला नेई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई.
वा हर्षलाताई, फारच छान. ह्या निमित्ताने तुमच्यातली गायिका देखील आम्हाला पाहायला मिळाली. असं वाटत होतं तुमचं गाणं थांबूच नाही, पण वेळेअभावी आम्हाला इथे थांबावं लागलं. पण फारच उत्तम.
मला भंडारी महासंघाने आज नवरात्री उत्सवानिमित्त नवदुर्गा म्हणून जो काही मला आज हा सन्मान दिला आहे त्यासाठी मी भंडारी महासंघाचे खूप खूप आभारी आहे. तसेच भंडारी महासंघाचे समाजकार्य खूप मोठे मोलाचे आहे. त्यांनी महिलांना असंच प्रोत्साहन देत राहावं आणि असं कार्य करत असताना, हे समाज कार्य करत असताना त्यांना माझ्याकडून जी काही साथ हवी असेल, काही सहकार्य हवं असेल तर मी माझ्या परीने नक्कीच देईल. आणि ह्यापुढे त्यांच्या ह्या समाजकार्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
हर्षलाताई, तुम्ही आज येथे आलात. नवरात्रीनिमित्त तुमचं समाजकार्य, राजकारण ह्याबद्दल आम्हाला जी काही माहिती दिली, महिलांना जो काही मोलाचा सल्ला दिलात त्याबद्दल भंडारी महासंघातर्फे मी तुमचे आभार मानते.
तसेच तुमच्या कार्यातील पुढच्या वाटचालीसाठी भंडारी महासंघातर्फे तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.